नमस्कार. आज आपण एका अ, खूप वेगळ्या खास ठिकाणाबद्दल बोलणार आहोत, जिथे अध्यात्म आहे, अद्भुत कथा आहेत आणि निसर्गाची गूढता पण.
हो.
आपण बोलतोय श्री कालहस्ती मंदिराविषयी. याला दक्षिण कैलास असंही म्हणतात.
अगदी खरंय. आणि आजची आपली ही चर्चा, म्हणजे आपण जी माहिती घेतली आहे ती श्री कालहस्ती दक्षिण कैलासची गाथा यावर आधारित आहे.
अच्छा.
तर अ, आपण यातून मंदिराचं आध्यात्मिक, पौराणिक, मग ते ऐतिहासिक आणि ज्योतिषशास्त्रीय महत्त्व पण समजून घेऊया. म्हणजे हे ठिकाण इतकं खास का आहे?
बरोबर.
बरोबर?
आणि सुरुवातच इतकी इंटरेस्टिंग आहे की विचार करा, एक असं मंदिर ज्याच्या गाभाऱ्यात म्हणजे गर्भगृहात हवा येत जात नाहीये, पण दिवा फडफडतोय.
हो.
हे वायुतत्वाचं प्रतीक आहे म्हणतात. आणि एवढंच नाही, तर मंदिराचं नाव पण कसं एक कोळी, साप आणि हत्ती यांच्यावरून ठेवलंय.
हम्म.
चला तर मग जरा खोलवर जाऊन बघूया हे सगळं काय आहे.
नक्कीच. आपण सुरुवात करूया याच्या आध्यात्मिक ओळखीपासून. श्री कालहस्ती हे भगवान शंकराच्या पंचभूतस्थलांपैकी एक आहे.
हां, पंचभूत स्थळं म्हणजे जी पाच तत्व आहेत निसर्गाची: पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश.
बरोबर. तर हे मंदिर आहे वायुतत्वाचं प्रतीक, म्हणजे हवा, आपला श्वास जो जगण्याचा आधार आहे, तो याच तत्वाशी जोडलेला आहे. त्यामुळे या जागेला एक विशेष महत्त्व आहे.
आणि लोकेशन पण कसं एकदम खास, आंध्र प्रदेशात तिरुपती जिल्ह्यात स्वर्णमुखी नदीच्या काठी आणि एका टेकडीच्या पायथ्याशी.
हो, आणि गंमत म्हणजे काही ठिकाणी मंदिराची भिंत ही ती टेकडीच आहे.
अच्छा.
हो, आणि म्हणूनच कदाचित याला दक्षिण कैलास असंही म्हणतात. म्हणजे अशी श्रद्धा आहे की इथे जी यात्रा करतो त्याला हिमालयातल्या कैलास यात्रेइतकंच पुण्य मिळतं.
म्हणजे दक्षिणेतल्या लोकांसाठी हे कैलाससारखं झालं.
अगदी. आणि अजून एक गोष्ट म्हणजे याचं दुहेरी महत्त्व आहे.
कसं काय?
एकतर हे वायुतत्वाचं केंद्र आहेच, पण त्याचबरोबर ज्योतिषशास्त्रानुसार राहू-केतू दोषांचं निवारण करणारं हे प्रमुख राहू-केतू क्षेत्र मानलं जातं.
अरे वा! म्हणजे वैश्विक जीवन, श्वास, वायू आणि आपलं वैयक्तिक आयुष्य म्हणजे ज्योतिष दोष यांचं कनेक्शन आहे इथे.
बरोबर. म्हणजे वैश्विक ऊर्जा आणि वैयक्तिक समस्या यांचं एक एकत्रीकरण दिसतं इथे. हेच या जागेचं मोठं वैशिष्ट्य आहे. ब्रह्मांड आणि व्यक्ती यांचा थेट संबंध.
खरंच विलक्षण आहे हे. आता जरा याच्या कथांकडे वळूया. मंदिराचं नावच एका कथेतून आलंय, श्री, काल आणि हस्ती.
हो, श्री म्हणजे कोळी, काल म्हणजे साप आणि हस्ती म्हणजे हत्ती. तिघेही मोठे शिवभक्त होते.
अच्छा.
आणि आपापल्या परीने शिवलिंगाची पूजा करायचे.
कोळी काय करायचा? रोज जाळं विणायचं शिवलिंगावर, म्हणजे कचरा पडू नये. साप आपला मौल्यवान मणी ठेवायचा.
आणि हत्ती?
हत्ती स्वर्णमुखी नदीतून सोंडेने पाणी आणून अभिषेक करायचा.
पण मग काय झालं? त्यांच्यात काहीतरी गैरसमज झाला ना?
हो ना, झालं काय की हत्तीच्या पाण्याने कोळ्याचं जाळं आणि सापाचा मणी रोज वाहून जायचा. हे त्या हत्तीच्या लक्षात आलं नाही.
हम्म.
पण सापाला वाटलं हा हत्ती मुद्दाम करतोय. मग एकदा रागाच्या भरात हत्ती पाणी आणायला गेला असताना साप त्याच्या सोंडेत शिरला आणि त्याने विष सोडलं.
अरे देवा!
हत्तीला प्रचंड वेदना झाल्या. त्याने सोंड जोरात दगडावर आपटली. त्यात तो साप चिरडून मेला आणि हत्तीचाही प्राण गेला. बिचारा कोळी पण जवळ होता, तोही त्यांच्याखाली सापडून मेला.
बापरे! पण मग?
पण त्यांची ती भक्ती बघून भगवान शंकर प्रसन्न झाले आणि तिथे प्रकट होऊन तिघांनाही मोक्ष दिला.
आणि म्हणतात की त्यांच्या खुणा आजही शिवलिंगावर आहेत.
हो आहेत. शिवलिंगाच्या पायथ्याशी कोळ्याच्या जाळ्यासारखी डिझाईन, मध्यभागी हत्तीच्या सुळ्यांसारखे उंचवटे आणि वर नागाच्या पाच फण्यांसारखा आकार दिसतो म्हणतात. ही कथा म्हणजे भक्ती किती वेगवेगळ्या प्रकारे करता येते हे दाखवते.
कमाल आहे.
आणि दुसरी एक प्रसिद्ध कथा आहे भक्त कणप्पाची.
हो, कणप्पा नायनार. त्याचं मूळ नाव थिन्ने होतं, एक आदिवासी शिकारी.
त्रेसष्ट नायनार म्हणजे शैवसंतांपैकी एक.
पण त्याची भक्तीची पद्धत एकदम वेगळी होती असं ऐकलंय.
अगदी, म्हणजे पारंपरिक नव्हती. तो शिकारीला गेला असताना त्याला हे शिवलिंग दिसलं. त्याने काय केलं, शिकार केलेल्या प्राण्याचं मांस भाजून नैवेद्य म्हणून ठेवलं.
काय सांगताय?
हो, आणि नदीतून तोंडाने चूळ भरून पाणी आणून अभिषेक केला. हे बघून तिथल्या पुजाऱ्याला धक्काच बसला. पण शिवाने त्याची खरी भक्ती ओळखली होती.
आणि मग शंकराने त्याची परीक्षा घेतली.
हो, एका दिवशी शिवलिंगाच्या एका डोळ्यातून रक्त यायला लागलं. थिन्नाने पाहिलं, त्याला खूप वाईट वाटलं. त्याने विचार न करता बाणाने स्वतःचा डोळा काढला आणि शिवलिंगावर लावला.
स्वतःचा डोळा?
हो, आणि रक्त थांबलं, पण लगेच दुसऱ्या डोळ्यातून रक्त यायला लागलं.
अरे बापरे, मग?
मग थिन्न अजिबात घाबरला नाही. त्याने विचार केला, दुसरा डोळा काढला तर जागा कशी कळणार, म्हणून त्याने आपला पाय शिवलिंगावर ठेवला खूण म्हणून, आणि दुसरा डोळा काढलार इतक्यात शंकर प्रकट झाले.
अच्छा.
त्यांनी त्याला थांबवलं, त्याचे डोळे परत दिले आणि त्याच्या त्या तीव्र निस्वार्थ भक्तीमुळे त्याला कणप्पा म्हणजे डोळा अर्पण करणारा हे नाव दिलं आणि मोक्ष दिला.
अविश्वसनीय. यातून हेच कळतं की खरी भक्ती महत्वाची, कर्मकांड नाही.
अगदी, तोच संदेश आहे. याशिवाय देवी पार्वतीने इथे तपश्चर्या केली म्हणून तिला ज्ञानप्रसूनांबिका म्हणजे ज्ञानाची देवी हे नाव मिळालं. वायुदेवानी पण इथे तप केलं म्हणतात. अर्जुन, ब्रह्मदेव, अगदी आद्य शंकराचार्यांनी पण इथे भेट दिलीये असे उल्लेख आहेत.
म्हणजे पौराणिक महत्त्व खूप मोठं आहे. आता जरा इतिहासाकडे बघूया.
हे मंदिर किती जुनं आहे अंदाजे?
तमिळ साहित्यात जे उल्लेख आहेत त्यावरून तरी हे किमान दोन हजार वर्ष जुनं असावं असं मानतात.
दोन हजार वर्ष?
हो, आणि अनेक राजांनी याच्या उभारणीत आणि विस्तारात योगदान दिलंय. सुरुवात बहुतेक पल्लवांनी केली पाचव्या शतकात.
म्हणजे मूळ गाभारा तेव्हाचा.
हो, असं मानलं जातं. मग नवव्या ते तेराव्या शतकात चोळ राजे आले.
हं.
त्यांनी मंदिराचा विस्तार केला. राजेंद्र चोळ प्रथम, कुलोत्तुंग चोळ प्रथम यांचे शिलालेख पण आहेत.
आणि मग आला विजयनगर काळ, कृष्णदेवराय,
अगदी. तो तर मंदिराचा सुवर्णकाळच म्हणावा लागेल. चौदाव्या ते सतराव्या शतकात कृष्णदेवरायांनी पंधराशे सोळामध्ये ते एकशे वीस फूट उंचीचं मुख्य गोपुरम बांधलं.
जे नंतर दुर्दैवाने कोसळलं होतं.
हो, दोन हजार दहामध्ये. त्याचा पाया म्हणतात फक्त दीड फूट खोल होता आणि पंचवीस वर्षांपासनं त्याला तडे गेलेले. खूप मोठी हानी झाली ती.
पण ते परत उभं केले ना?
हो, आंध्र प्रदेश सरकारने अगदी शास्त्रोक्त पद्धतीने पुनर्बांधणी केली आणि दोन हजार सतरामध्ये नवीन गोपुरम पुन्हा उभं राहिलं. इतिहास आणि पुनरुत्थान दोन्हीचं प्रतीक येते.
कृष्णदेवरायांनी अजून काही महत्वाचं बांधकाम केलं होतं?
हो, तो शंभर खांबी मंडप, तो पण पंधराशे सोळामधलाच. अप्रतिम कोरीव काम आहे त्यावर.
वास्तुकलेबद्दल बोलायचं झाल्यास ही द्रविड शैली झाली, बरोबर? पण त्यात पल्लव, चोळ, विजयनगर सगळ्यांचा प्रभाव दिसतो.
बरोबर. मंदिराचं तोंड दक्षिणेकडे आहे, पण मुख्य गाभारा पश्चिमेकडे तोंड करून आहे. हे शिवमंदिरांमध्ये जरा वेगळं आहे.
अच्छा.
आणि असंही म्हणतात की हे मंदिर एकाच दगडातून कोरलंय.
कमाल आहे. आणि ते शंभर खांबी मंडपावरचं कोरीव काम कसं आहे?
खूप सुंदर. धावणारे घोडे आहेत, युद्धाचे प्रसंग, देवदेवता आणि विशेषतः याली नावाचे पौराणिक प्राणी सिंह किंवा हत्तीसारखे कोरलेले आहेत. खूप डिटेलिंग आहे.
पण या सगळ्यापेक्षा महत्वाचं म्हणजे आतला गाभारा आणि ते वायुलिंग.
अगदी. तेच मुख्य रहस्य आहे. हे स्वयंभूलिंग आहे, म्हणजे कोणी घडवलेलं नाही. पांढऱ्या दगडाचं आहे, हत्तीच्या सोंडेसारखा आकार.
याला कर्पूरलिंग पण म्हणतात ना?
हो, कारण ते कापरासारखं दिसतं. पण गंमत म्हणजे दिवे सतत जवळ असूनही ते कधी पेट घेत नाही किंवा त्याला काही इजा होत नाही.
आणि ते दिवे फडफडण्याचं काय?
हो, ती तर सगळ्यात मोठी गोष्ट आहे. गर्भगृहात हवा खेळायला जागा नाही, खिडकी नाही, काही नाही, तरीही तिथले एक दोन दिवे सतत फडफडत असतात, जणू काही वारा वाहत आहे.
हाच वायुदेवाचा अस्तित्वाचा पुरावा मानतात.
अगदी. आणि म्हणूनच या मुख्य शिवलिंगाला कोणी स्पर्श करत नाही, पुजारीसुद्धा नाही.
अच्छा, मग पूजा कशी होते?
वायूला आपण स्पर्श नाही करू शकत, फक्त अनुभवू शकतो. त्यामुळे पूजा होते ती समोर ठेवलेल्या उत्सव मूर्तीवर. अभिषेक वगैरे सगळं त्या मूर्तीवर करतात.
किती विचारपूर्वक आहे सगळं.
हं.
मुख्य लिंगाशिवाय तिथे अजून पाताळ गणपती आहे म्हणतात, खूप खोलवर.
हो, जमिनीखाली सुमारे नऊ फूट खोल आहे ते गणपतीचं मंदिर. शिवाय देवी ज्ञानप्रसुनांबिका, काशी विश्वनाथ, अन्नपूर्णा, कार्तिकेय यांची पण महत्वाची मंदिर आहेत परिसरात.
आता जरा पूजाविधींबद्दल बोलूया.
हे राहू-केतू क्षेत्र म्हणून खूप प्रसिद्ध आहे.
हो, बरोबर. ज्यांच्या पत्रिकेत कालसर्प दोष असतो किंवा राहू केतू ग्रहांमुळे अडचणी येतात, लग्न, संतती, नोकरी, आरोग्य, पैसा या सगळ्यासाठी इथे येऊन पूजा करतात.
आणि खूप फरक पडतो असं म्हणतात.
हो, लोकांची खूप श्रद्धा आहे. या पूजेला राहू केतू सर्प दोष निवारण पूजा म्हणतात. ही साधारण पंचवीस तीस मिनिटांची असते आणि ग्रुपमध्ये केली जाते.
साहित्य वगैरे?
ते सगळं मंदिरातूनच मिळतं. त्यात दोन कांद्याचे छोटे नाग असतात. पूजा झाली की ते हुंडीत टाकायचे.
ही पूजा कधीही करता येते?
हो, रोज सकाळी सहा ते संध्याकाळी सहापर्यंत असते. पण म्हणतात राहू काळात केली तर जास्त प्रभावी ठरते. रविवार आणि मंगळवार जास्त शुभ मानतात.
आणि खर्च, तिकीट वगैरे?
तिकीट दर जागेनुसार वेगळे आहेत, पाचशे रुपयांपासून पाच हजारापर्यंत आहेत. पण हे तिकीट फक्त मंदिरातच मिळतं, ऑनलाईन बुकिंग नाहीये.
अच्छा. आणि रोजचं दर्शन?
साधारणपणे सकाळी सहा ते रात्री नऊपर्यंत असतं. मध्ये वेगवेगळ्या पूजा सेवा चालू असतात. सुप्रभात, कालशांती, उचिकालम, सायंरक्षाई, एकांत सेवा. पण वेळापत्रक थोडं बदलू शकतं.
इथला सगळ्यात मोठा उत्सव कोणता असतो?
तो म्हणजे महाशिवरात्री ब्रह्मोत्सव. फेब्रुवारी मार्चमध्ये असतो, बारा तेरा दिवस चालतो तेव्हा. लाखो लोक येतात तेव्हा.
काय काय असतं त्यात?
ध्वजारोहण होतं, मग देवांच्या मिरवणुका निघतात वेगवेगळ्या वाहनांवरून. मध्यरात्री खास लिंगोद्भव पूजा होते, रथोत्सव असतो, शिवपार्वतीचं लग्न पण लावतात. खूप मोठा सोहळा असतो तो.
आणि एक अजून विशेष गोष्ट, ग्रहणाच्या वेळी पण हे मंदिर उघडं असतं म्हणे.
हो, हे खूपच वेगळं वैशिष्ट्य आहे. बहुतेक मोठी मंदिरं ग्रहणात बंद असतात, पण हे उघडं असतं.
असं का?
कारण राहू आणि केतू हे ग्रहणाचे कारक ग्रह आहेत आणि हे त्यांचंच क्षेत्र असल्यामुळे इथे ग्रहणाचा वाईट परिणाम होत नाही असा समज आहे. उलट ग्रहणात विशेष अभिषेक करतात इथे.
खरंच खूप अद्वितीय आहे हे सगळं. तिथे जायचं असेल तर कसं पोचता येतं?
जवळचा एअरपोर्ट तिरुपतीचा रेणिगुंटा टी I R, मंदिरापासून साधारण सव्वीस छत्तीस किलोमीटर. रेल्वेनी जायचं तर श्री कालहस्ती नावाचं स्टेशनच आहे, के एच टी, किंवा मग रेणिगुंटा जंक्शन आर यू आणि तिरुपती टी पी टी वाय ही मोठी स्टेशन्स आहेत जवळ.
आणि रोडने?
रोडने पण चांगली कनेक्टिव्हिटी आहे. तिरुपती फक्त छत्तीस किलोमीटर, चेन्नई एकशे दहा किलोमीटर, बंगळुरू साधारण दोनशे नव्वद किलोमीटर.
समजा आपल्याकडच्या लोकांना म्हणजे पुण्या मुंबईहून जायचं असेल तर काय सोपं पडेल?
पुण्याहून थेट ट्रेन नाहीये श्रीकालहस्तीला, पण पुण्याहून रेणिगुंटापर्यंत अनेक ट्रेन्स आहेत. चेन्नईला जाणाऱ्या गाड्या पकडता येतात.
हां.
रेणिगुंटापासून श्रीकालहस्ती फक्त तेवीस किलोमीटर आहे. तिथून टॅक्सी, बस सहज मिळतात.
ट्रेनने साधारण सोळा वीस तास लागतील.
आणि फ्लाईटनी?
फ्लाईटने पुण्याहून तिरुपतीला कनेक्टिंग फ्लाईट्स मिळतील. साधारण पाच सात तास लागतात प्रवासाला. आणि गाडीने जायचं तर मग खूप लांब आहे, हजार अकराशे किलोमीटर. म्हणजे मध्ये थांबावाच लागेल. अठरा वीस तास लागतील कमीत कमी.
मंदिरात जाताना काही नियम वगैरे पाळावे लागतात का, कपड्यांचे वगैरे?
हो, अर्थातच. शक्यतो पारंपरिक कपडे घालणं चांगलं. पुरुष धोतर किंवा पायजामा, स्त्रिया साडी किंवा सलवार कमीज. जीन्स, शॉर्ट्स नको. चामड्याच्या वस्तू, पट्टा, पर्स टाळलेल्या बऱ्या. आणि आत फोटो काढायला किंवा व्हिडिओ करायला परवानगी नाहीये.
ठीक आहे. आणि श्री कालहस्तीच्या आसपास अजून काही बघण्यासारखं आहे?
हो, नक्कीच. तिरुपती तर आहेच जवळ. मग भक्त कणप्पाचं एक छोटं मंदिर आहे जवळच्या टेकडीवर. वेलिंगला कोणा धबधबा आहे. सहस्रलिंग मंदिर म्हणून एक ठिकाण आहे जिथे नदीत हजारो शिवलिंग कोरली आहेत.
अच्छा.
हो. मग गुडीमल्लम नावाचं खूप प्राचीन मंदिर आहे आणि चंद्रगिरी किल्ला पण बघण्यासारखा आहे.
म्हणजे श्री कालहस्तीची भेटी फक्त एका मंदिराची भेट नाहीये, यात ज्ञान आहे, म्हणजे त्या वायुलिंगाचं रहस्य.
बरोबर.
पराकुटीची भक्ती आहे ती श्री कालहस्ती आणि कणप्पाची कथा.
हो ना.
इतिहास आहे पल्लव, चोळ, विजयनगर राजांनी घडवलेला.
आणि ज्योतिष पण आहे, ते राहू केतू निवारण. सगळं एकत्र आले इथे.
अगदी अगदी. तुम्ही एकदम बरोबर सार काढलं. ती गर्भगृहातली फडफडणारी ज्योत आहे ना, ती एका अदृश्य शक्तीवर विश्वास ठेवायला लावते. इथे येणं म्हणजे फक्त तीर्थयात्रा नाहीये, तर आपल्या आत बघण्याची, आपल्या श्वासाकडे आणि त्याच्या उगमाकडे लक्ष देण्याची संधी आहे.
हं. खरंय. म्हणजे ही भेट माणसाला खूप काही देऊन जाते, शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक पातळीवर पण. आणि जाता जाता एक विचार येतो मनात. आपण बघितलं की मुख्य शिवलिंगाला स्पर्श करत नाहीत, कारण ते वायुतत्वाचं प्रतीक आहे, अदृश्य, अमूर्त.
हो.
यावरून देवत्वाबद्दल किंवा आपल्या उपासनेच्या पद्धतीबद्दल काय वाटतं?
खूप खोल विचार आहे हा. म्हणजे जी गोष्ट आपण बघू शकत नाही, पकडू शकत नाही, फक्त अनुभवू शकतो, वारा किंवा आपला श्वास, तीच कदाचित आपल्यासाठी सगळ्यात महत्वाची असते का?
हम्म.
यावर विचार करायला हवा नक्कीच.